Good morning YouTube family. खूप दिवसांनी आता व्हिडिओ काढला मी, आज चालू आहे काढायचं. तर कशा आहात? मस्त आहात ना? छानपैकी मस्तपैकी. चला, 7 दिवसांनी व्हिडिओ आत येतोय तुमचा असं म्हणता तुम्ही, पण आता काय करणार, तुम्ही करत नाही, सबस्क्रायबर करत नाही, काय नाही, मग व्हिडिओ काढायचा कसं काय आम्ही? तुम्ही बघत नाही, काय नाही, लाईक करत नाही, सबस्क्रायबर करत नाही. पण ते राहू द्या बाजूला. कशा आहात तुम्ही? मस्त आहात, छानपैकी ना, मस्तपैकी. आज बघा जरा वातावरण कसं आहे, पावसाळं वातावरण बघा कसं आहे, हे बघा. आज पण पाऊस होण्याची शक्यता आहे. तर कोणाकोणाच्या काही गावाला कुठं कसं वातावरण आहे आम्हाला कळवा प्लीज मेसेजद्वारे. तर आजचा आपण ब्लॉग बनवणार आहेत, आपण बाहेर चाललो आहेत. तर आपण जाणार आहोत कार घेऊन, कारण पावसाचं वातावरण आहे. बघूया, रोजच्या वेळेस उघडं पडतं, पण दिवसभरात कालही भिजलो आम्ही. तर बघूया, पाण्याची बॉटल आहे तर बघतो, नाही तर पाणी आणायला. पाणी आहे का? का न्यायचं का? गाडी आहे ना एक बाटली घेऊन जायची गाडी नको.
आहे. कशाला आता गाडी?
हा
कशाला?
चला मित्रांनो, नाही गाडी न्यायची आम्हाला, पाणी आहे. बघूया आता, कारण गाडी नेलं ना काय होतं, आमच्या आईच्या इथं लावायला पार्किंग नाही, त्याच्यामुळं काय होतं त्या गाडीवरती रोडलाच गाडी लावायला लागते तिकडे गेल्यावरती. त्याच्यामुळं जरा प्रेशर येतं, टेन्शन येतं, काय कुठली गाडी पुन्हा घासून जाते का काय, म्हणून आम्ही गाडी नेत नाही जास्त. गाडीचा वापर असं आमच्या घरी आमच्या आईच्या घरी जायला नेत नाही आम्ही, असं बाहेर कुठं चालवतो ठीक आहे. हे बघा, ही दीक्षा आमची तयार झालेली इथं. दीक्षा हाय कर, हाय कर दीक्षा, हाय कर, या चल ना, जायचं आपल्याला, चल. हा आईकडे जायचं, चल आंघोळ करायची, हा चल. चला आम्ही निघालो. हाय कर त्यांना, हाय कर. हा दीक्षा तुम्हाला हाय केलं मित्रांनो. आता आम्ही निघतोय आता आमच्या घरी, आहे ना? आईकडे जायचं ना? हा का आईकडे जायचं ना आपल्याला? का नको जायचं? जायचं. हा हा मग कुठं जायचं? कुठं जायचंय?
तर चला मित्रांनो, मी दरवाजे लावतो आता हे. तर मित्रांनो प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करत जा, हे काढ. मग काय तुम्ही जरा सबस्क्रायबर वगैरे लाईक कमेंट केलं ना तर व्हिडिओ बनवायला मस्त मजा येते. माझा 8-8 दिवसाला 7-7 दिवसाला व्हिडिओ याच कारणामुळे येतो. तुम्ही हे करत नाही, करता पण जेवढं पाहिजे तेवढं करत नाहीत तुम्ही, त्याच्यामुळं मला जरा व्हिडिओचा मग अवघड होतं थोडं काढायचं. जरा व्हिडिओ तिकडे जाऊ.
माफ करा, आमच्या कारखान्यात बाटल्यांवर लेबल चिटकवायला महिला कामगार लागतात ही गोष्ट खरी आहे, पण सध्या एकही जागा रिकामी नाही.
चला चला मित्रांनो, आता हे लावले, दरवाजा लावला तरी घर चेक करायला लागेल परत. चला सगळं बंद आहे, तर आपण जाऊया आता. TV बंद करायचा राहिला.
अहो बाई, हे बघा, इथली जागा रिकामी झाली ना की मी आपल्याला कळवीन. जागा रिकामी झाली की ते कळवणार आहे. चल, जास्ती होतंय.
नाही जायचं का? इथं राहायचंय? हा, इथं राहायचंय?
चला चलायचं ना का? चला. हे नको म्हणायला लागले. चावी कुठे गाडीची? चष्मा घालावा का नको का घालू? चला चष्मा घालतो मित्रांनो, जरा कसा दिसतोय तेवढंही सांगा मला. छान दिसत असलं तर घाला, नाही तर नाही घालायला कंटिन्यू. सांगा बरं कसा दिसतोय. हां बघा, नाही का हिरो वाटत? एक नंबर हिरो वाटतं का नाही? मग पांढरी दाढी आहे, नुसतं का शिन्ना वाटतंय. चला चावी ठेवली गाडी. चला चला, पंखा बंद कर. चला चला मित्रांनो, आम्ही जातो आता. चला चला, आता आपण पुढचा ब्लॉग बनवूया. चला, हे बूट वाळायला पाहिजे. चला,
नाही जायचं आहे इकडे? घरात बसायचंय? चल.
काय काय करायचे?
गेली की बाळा खाली.
परत दाबा. पुढे गेली वरती. इथंच असं जरा असं ते. चला, लॉक लावलं. चावी ठेवा. हां, धर चावी. आली का लिफ्ट? आज देतो पण ना पैसे.
आज तू आला बी नाही अजून.
संध्याकाळी येईल की नाही?
काय माहित नाही बाबा.
अरे, लिफ्टचं बटन दाबते पोरगी. चला, चांगलं वाटतं की गॉगल मला मस्त वाटतं आहे ना? हां, चांगलं वाटतं ना? चला, तिकडे बघ की, तिकडे काय बघा आरशात. हां, मेकअप केलाय चांगला पारुशी. हट. चला चला मित्रांनो, काढूया गाडी आता. चला चला, तोपर्यंत आता दुसरा बघूया. आता तिकडे गेल्यावरती परत काढतो व्हिडिओ. आता बाईकवरती नाही जमणार करायला व्हिडिओ मित्रांनो. तोपर्यंत सबस्क्रायबर करा, लाईक करा, कमेंट करा.